सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल होताच राज्यात अनेक ठिकाणी बंद. पाथर्डी तालुक्यातील करंजी बंद ठेवून निषेध. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या केल्याच्या निषेधार्थ आज पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. येथील नेहमीच गजबजलेल्या स्टँड परिसरात शुकशुकाट जाणवत होता. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अमानुषपणे हत्या केली. त्या हत्येचे फोटो व व्हिडिओ व्हायरल होताच अख्खा महाराष्ट्र हादरून गेला. या हैवानांनी अतिशय निर्दयपणे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केल्याची त्या फोटो व व्हिडिओमधून अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सह आरोपी करा या मागणीसाठी राज्यातील अनेक ठिकाणी बंद पाळून निषेध व राग व्यक्त करण्यात आला. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे सर्व धर्मीय समाज बांधवांनी आपले व्यवसाय बंद ठेवून निषेध व्यक्त केला. करंजी बस स्थानकावरील नेहमीच वर्दळ असते, परंतु स्टँड परिसरातील सर्व हॉटेल व इतर व्यवसाय बंद असल्याने सकाळपासूनच शुकशुकाट जाणवत होता. या बंदाला 100% पाठिंबा देऊन ग्रामस्थ व्यावसायिकांनी आपला निषेध व्यक्त केला. या बंदचे आवाहन सुनील शेठ साखरे, आबासाहेब अकोलकर, विवेक मोरे, संतोष अकोलकर, नवनाथ आरोळे, राहुल अकोलकर, सुभाष अकोलकर, बंडू अकोलकर, महेश अकोलकर, किशोर अकोलकर, सुधाकर अकोलकर, विष्णू चव्हाण, शेखर मोरे, विकास अकोलकर, शिवा मोरे, शुभम मुटकुळे, संतोष मुनोत, सत्यम मुनोत, निखिल दुधाने, तुषार अकोलकर, ऋषी लगडसह अनेक कार्यकर्त्यांनी केले होते. प्रतिनिधी अशोक मोरे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.